आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सहा मार्चला राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन, ह्या आहेत प्रमुख मा मागणी. तसेच दुसरे अपडेट पण पाहणार आहोत आपण. ह्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू पाच मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहेत. सदर धरणे आंदोलन हे सरकारी निमसरकारी शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहेत. सदर धरणे आंदोलन हे राज्यव्यापी असून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर सकाळ सत्रात दोन तास कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित बाबीवर राज्य सरकारकडून उदासीनता दिसून येत असल्याने सदर धरणे आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये सुधारित निवृत्तीवेतन योजना अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावेत. तसेच पी एफ आर डी एचा कायदा रद्द करण्यात यावा. फंड मॅनेजरकडे संचित करण्यात आलेली रक्कम ही संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच ई पी एस पंच्याण्णवनुसार असणाऱ्या वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन संबंधित राज्य सरकारला परत करण्याची मागणी, कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यात यावेत. आठवा वेतन आयोग वेतनस्तरबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात यावा. राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील खाजगीकरण रद्द करण्यात यावे. कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उपचार मिळण्याकरिता सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी. वाहनचालक पदावरील पदभरती बंदी तात्काळ उठवण्यात यावी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सोळापासून सुधारित आश्वासित प्रगती योजना दहा ती वीस व तीस लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून अकृषी विद्यापीठ व महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस वर्ष लागू करण्याबाबत तसेच रिक्त पदाचा आढावा घेण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सर सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय मंत्री उच्च व तंत्र शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची मंत्रालयातील दालन क्रमांक तीनशे तीन तिसरा मजला विस्तार इमारत मंत्रालय मुंबई येथे मंगळवारी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी सका सायंकाळी साडेपाच वाजता बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीसाठी आवश्यक त्या माहितीसह उपस्थित राहण्याची विनंती माननीय श्री राजेश राठोड, विधान परिषद सदस्य तसेच संचालक उच्च तंत्र शिक्षण पुणे महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे प्रतिनिधी झिरो पाच यांना उपस्थित राहण्याची विनंती करण्यात आलेली आहे. बैठकीची दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार, वेळ सायंकाळी साडेपाच वाजता, स्थळ दालन तीनशे तीन, मजला, मंत्रालय, मुंबई. तर विषय एक एक दोन हजार सोळापासून कृषी विद्यापीठ महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करणे तसेच रिक्त असलेल्या पदाचा आढावा आयोजित करणे. आश्वासित प्रगती लागू करण्याबाबत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बैठक व आयोजित करण्या आवश्यक ते माहिती उपस्थित राहण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे.